भविष्यात देखील लढणार आहोत. पण जातीपातीच्या आरक्षणाच्या राजकारणावरनं जे काही घडतंय हे योग्य आहे असं मला वाटत नाही, कारण मराठा समाजाला कुठच्याही परिस्थितीमध्ये 10% आरक्षण टिकणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे आणि ही देखील खात्री दिलेली आहे की ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही समाजामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे काही राजकीय शक्ती वाद लावते हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे.
लोकसभेमध्ये अजितदादांचा हवा तसा महायुतीला फायदा झाला नाही, त्यामुळे विधानसभेत जरी असा फायदा होत नसेल तर भाजपा त्यांना तिसरी आघाडी करण्यास सांगू शकते असं अनिल देशमुख यांनी दावा केला.
मला ते माहीत नाही देशमुख साहेबांना कुठच्या सूत्रांकडनं हे कळलं आहे. ते माजी गृहमंत्री होते, त्यांना कुठनं सूत्र आहेत ते माहीत नाही. पण विधान परिषदेमध्ये ट्रेलर बघितलं आहे ना, कशाला आता सेपरेट लढायची गरज आहे. विधान परिषदेमध्ये असा ट्रेलर दिसलेला आहे की विधानसभा काय होणार आहे हे देशमुख साहेबांना देखील माहिती आहे. पण इथल्या Nagpur परिसरातल्या लोकांना मॉरल सपोर्ट दिला पाहिजे त्यांच्याबरोबर असलेल्या, की बाबा नाही अजून काहीतरी चांगलं घडणार आहे, चांगलं घडणार आहे. तर लोकसभेला जे काही झालं, फेक नरेटिव्ह सेट करून संविधान बदलणार आहोत, त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागणार आहे, हा जो फेक नरेटिव्ह होता तो बाजूला करण्यामध्ये आम्ही नक्कीच कमी पडलेलो होतो. याचा अर्थ खोटं सारखं सारखं चालत नाही, खोटाचा पराभव होणार आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा विधानसभेवर येणार आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजित पवार हे वंचितचं नाव घेऊन महायुतीवर दबाव बनवत आहे, महायुतीसोबत आम्ही युती करू अशा प्रकारचे वक्तव्य ते करतात.
आज कर्नाटक
नाही, मला माहीत
वर्धेमध्ये चारुशीला टोकस यांना ऑफर दिली आहे का? कारण तिथे बातमी अशी चाललेली आहे की चारुशीला टोकस ज्या प्रभाकररावांच्या कन्या आहेत आणि गांधी परिवार लॉयलिस्ट आहे, त्यांना ऑफर देण्यात आलेली आहे वर्धा किंवा देवळीमध्ये.
नाही, मला ऑफर दिली की नाही मला माहीत नाही, पण महायुतीमध्ये त्या आल्या जर त्यांचं स्वागत करू.
छगन भुजबळ पण शिवसेनेची खूप चर्चा आहे.
नाही, चर्चा भरपूर असते. चर्चा ही देखील होती की विधान परिषदेमध्ये महायुतीचा उमेदवार पडणार आहे, पण आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार पाडून दाखवला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की चर्चेवर तुम्ही विश्वास ठेवू नका. चर्चा सध्या तुम्ही देखील हीच करा की महायुतीचंच सरकार येणार आहे.
पण जुने शिवसैनिक म्हणून तुम्ही त्यांचा स्वीकार कराल का आले तर?
कुठं?
शिवसेनेमध्ये आले तर छगन भुजबळ.
आमच्याबरोबर शिंदे साहेबांबरोबर आम्ही महायुतीतच काम करतोय, त्याच्यामुळे त्यांनी इकडे यावं की आम्ही तिकडे जाण्याचा काय प्रश्न होतो? ते महायुतीचे नेते म्हणूनच काम करतायत.
विदर्भामध्ये आपला पक्ष महायुतीमध्ये किती जागांकडे बघतो?
नाही, आम्ही यादी तयार केलेली आहे, हे सगळे अधिकार शिंदे साहेबांना आहे. शिंदे साहेब सन्मानपूर्वक जागा या विदर्भातल्या देखील धनुष्यबाणाच्या शिवसेनेला घेतील.
यादीचा आकडा.
शेवटचा प्रश्न की महायुतीमध्ये नवाब मलिक यांना विरोध होत असल्यामुळे ते अपक्ष निवडणूक लढतील आणि महायुतीचा त्यांना पाठिंबा
नाही, माझी अडचण अशी आहे की आता नवाब मलिकांना मी भेटलेलो देखील नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहीत नाही. मला कधी जर भेटले त्यांना मी विचारेन आणि परत Nagpur ला आल्यानंतर याचं उत्तर देईल.
उदयजी, फक्त एक अखेरचं, ते कायदा करण्यात आलेला आहे का?
Okay, thank you, thank you.
ते कर्नाटकात जशी पॉलिसी बनवत आहे, लोकल स्थानिकांना 50%
नाही, आपल्याकडे कायदा नाही आहे, आपल्याकडे नियम आहे की ज्या कंपन्या ज्या गावामध्ये येतात, ज्या विभागामध्ये येतात, तिथले स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की काही भौगोलिक परिस्थिती बघता गडचिरोलीमध्ये 70 ते 75% लोकांना त्याच्यातनं रोजगार मिळू शकतो. आता आमच्या कोकणामध्ये गेलात तर 50-55% लोकांना मिळू शकतो, कारण आमचा माणूस जो आहे तो मुंबईला असतो, पुण्याला असतो. त्याच्यामुळे तो नियम आहे आणि अनेक कंपन्या म्हणजे 90% कंपन्या तो फॉलो करतात.
पण याचं कायद्याचं कसं काय?
या.